श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस बारा राशींसाठी कोणते संकेत घेऊन आला आहे? कोणाच्या जीवनात आनंदाची बातमी मिळेल तर कोणाला सावध राहावे लागेल, कोणाला आर्थिक लाभ होईल आणि कोणाला खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. नातेसंबंधांमध्ये आज गोडवा वाढेल की मतभेद निर्माण होतील. प्रवास, आरोग्य आणि करिअरच्या दृष्टीने आजचा दिवस कसा असेल? ग्रहांची चाल कोणाला देणार यश आणि कोणाला देणार इशारा? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज प्रवास करताना सामानाची विशेष काळजी घ्यावी लागेल. वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवा. कौटुंबिक प्रश्नांना प्राधान्य देणे गरजेचे ठरेल. उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तुम्ही अधिक जोमाने प्रयत्न कराल. नातेवाईकांशी मतभेद संभवतात, त्यामुळे शब्द जपून वापरा. स्वतंत्र विचार करण्यावर भर द्याल. नकारात्मक व निराशाजनक विचार मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न करा. नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास अनुभवता येईल. वृषभ, भावंडांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. स्वभावात थोडा लहरीपणा जाणवू शकतो. मनाजोगी खरेदी होण्याची शक्यता आहे, मात्र अति उदारपणा टाळावा. दिवसभर काही ना काही कामात व्यस्त राहाल. बोलताना भान ठेवणे आवश्यक ठरेल. जोडीदाराचे प्रेमळ सहकार्य लाभेल. व्यावसायिक बदलांकडे लक्ष ठेवा. एकूणच मन प्रसन्न राहील. मिथुन, कौटुंबिक प्रश्नांना प्रथम प्राधान्य द्यावे लागेल. इतरांवर फार विसंबून राहू नका. क्षणिक आनंदाने हुरळून न जाता सारासार विचार करून निर्णय घ्या. प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढण्याची क्षमता आज दिसून येईल. स्वमतावर आग्रही राहाल. मानसिक चंचलता जाणवेल. संघर्षमय स्थिती शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा. जोडीदाराविषयी अनावश्यक शंका टाळा. कर्क, आज तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. सर्वांशी मधुरवाणीने संवाद साधाल. मनातील संकोच दूर सारावा लागेल. कौटुंबिक प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्याल. संघर्षमय वातावरणाचा ताण कमी करण्याचा प्रयत्न करा. वाहन चालवताना काळजी घ्या. जमिनीच्या कामातून लाभ संभवतो. कामातील सक्रियता वाढेल आणि आत्मविश्वास बळावेल.
सिंह, जोडीदाराशी संयमाने वागणे आवश्यक ठरेल. वैवाहिक सौख्यात वाढ होईल. संपर्कातील लोकांशी मैत्री अधिक दृढ होईल. कामातून समाधान आणि आनंद मिळेल. मानसिक शांततेच्या आहारी जाऊ नका. कसरत किंवा व्यायामाकडे कल राहील. मुलांचे स्वतंत्र विचार समजून घ्या. गरज भासल्यास अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. कन्या, मित्रांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. कामाचा आवाका लक्षात घेऊन नियोजन करा. कमी श्रमातील कामांकडे लक्ष जाईल. आत्मविश्वासाने परिपूर्ण वृत्ती अंगीकाराल. मन प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. तिखट व तामसी पदार्थ टाळावेत. भांडखोर व्यक्तींपासून दूर राहा. अचानक धनलाभ संभवतो. उष्णतेच्या तक्रारी जाणवू शकतात. तूळ, आज कष्टाला पर्याय नाही हे लक्षात घ्यावे लागेल. काही बदल अपेक्षित पद्धतीने घडून येतील. अधिकाराचा योग्य वापर करणे महत्त्वाचे ठरेल. रागावर नियंत्रण ठेवा. काही गोष्टी जुळवून घ्याव्या लागतील. उगाच विरोधाला विरोध करू नका. वेळेचे योग्य नियोजन आवश्यक आहे. जोडीदाराशी मतभेद संभवतात. अनाठायी खर्च वाढू शकतो. वृश्चिक, मनातील इच्छेला आज प्राधान्य द्याल. वेळेचे भान ठेवणे गरजेचे ठरेल. योग्य संधीची वाट पाहावी लागेल. छुप्या शत्रूंमुळे त्रास संभवतो. किरकोळ जखमांकडे दुर्लक्ष करू नका. पायांचे विकार बळावू शकतात. हातातील लाभाबाबत गाफील राहू नका. काही कामे जलद गतीने पूर्ण होतील. वरिष्ठांच्या विरोधात कामे टाळा. धनु, प्रवासात किरकोळ अडचणी येऊ शकतात. कौटुंबिक खर्च वाढण्याची शक्यता आहे. झोपेच्या तक्रारी जाणवू शकतात. भावनेच्या आहारी जाऊ नका. हट्टीपणाने वागून चालणार नाही. मानापमानाचे प्रसंग संभवतात. मनात नसत्या कल्पना रंगवू नका. योग्य पथ्ये पाळावीत. सासरवाडीकडून मदत मिळू शकते. पोटदुखीचे त्रास जाणवतील. मकर, आज मोहाला बळी पडू नका. कर्जाचे व्यवहार सध्या टाळलेले बरे. पैशांचा अपव्यय होणार नाही याची दक्षता घ्या. अति अपेक्षा ठेवणे टाळावे लागेल. मानसिक स्थैर्यासाठी ध्यानधारणा उपयुक्त ठरेल. आरोग्यात काहीशी सुधारणा जाणवेल. जवळच्या प्रवासात सतर्कता आवश्यक आहे. मदतीचा हात नेहमी पुढे कराल. भागीदारीच्या कामात अधिक लक्ष द्यावे. कुंभ, आज कष्ट अधिक आणि वेळ कमी अशी परिस्थिती राहील. कौटुंबिक प्रश्नांबाबत चिंता वाटेल. मित्रमंडळींशी वाद होण्याची शक्यता आहे. मौल्यवान वस्तूंचा लाभ संभवतो. अधिकारी वर्गाचा दबाव जाणवेल. नवीन लोकांमध्ये मिसळून राहा. घाईघाईने निर्णय घेऊ नका. इतरांच्या वागण्याचा अतिविचार करून स्वतःला त्रास देऊ नका. मीन, आज तुमच्या शब्दाला विशेष वजन प्राप्त होईल. बढतीसाठी प्रयत्न सुरू ठेवावेत. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होईल. कौटुंबिक गोष्टींना अधिक प्राधान्य द्या. कामात काहीशी प्रतिकूलता जाणवेल. मानसिक द्विधावस्था अनुभवता येईल. अतिविचारामुळे वेळ वाया जाऊ शकतो. दृष्टिकोन बदलल्यास गोष्टी सोप्या होतील. जोडीदाराची समजूत काढावी लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.